मला वाटतं गडकरी साहेब एक अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांनी असं वक्तव्य करणं राजकारणासाठी संयुक्तिक नाही लोकांना त्यांच्याबद्दलच्या वेगळ्या अपेक्षा आहेत आणि चुकीचं असं वक्तव्य करण कदाचित भाजपनं सांगितलं असेल की त्यांना बोलावं एका साईडला योगी आदित्यनाथ म्हणतात की बटेंगे तो कटेंगे आणि त्याच वेळेला नितीन गडकरी म्हणतात जो जात की भाषा लात मारेंगे मला वाटते महायुतीमध्ये समन्वय नाही अजित पवारांनी याच्या वक्तव्यावर माही टीका केलेली आहे आधी महायुतीनं ठरवावे की हा महाराष्ट्राचा अजेंडा काय महाराष्ट्राचा अजेंडा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा मंगलकलश आणलेला आहे आणि एक संघ राहिला पाहिजे कोणतरी येऊन उत्तर प्रदेश मध्ये आमचा महाराष्ट्र विभाजन करायचा प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्रातला महाराष्ट्रीयन माणूस हे कदापि सहन करणार आज आपण प्रचारासाठी आलेला आहात तर तुम्ही भाषणात सुद्धा सांगितलं की महाराष्ट्राचं सा पुढचं नेतृत्व असणार आहे काँग्रेसचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा मुख्यमंत्री मुख्यमंत्री पद हा विषय आज नाही आहे आज आमच्या दृष्टीनं महाविकास आघाडीची सत्ता येणं आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळात मध्ये सुद्धा आज सिनियर माणसं ज्यांना अनुभव आहे अशी माणसं देखील महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारी असणं आवश्यक आहे शेवटचा प्रश्न कोल्हापूर विषयी की कोल्हापूरमध्ये जो काही तुमच्या अर्ज नाराजी नाट्य झालं चित्राताई वाघ यांनी या कराड मध्ये येऊन टीका केली की बंटी पाटील आणि महाराजांनी सुनेचं अतिशय चुकीच्या पद्धतीनं वागणूक दिली मला वाटतं त्यांना उत्तर एवढ्या त्या मोठ्या नाही आहेत की मी त्यांना